नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे बीडवरून नवीन वर्षाचे काही शेतकरी मशीन बघण्यासाठी आले होते. तर आपण आज नवीन सालाचं त्यांनी आपल्याकडून शेतकरी ॲग्रो कंपनीचे मशीन खरेदी केले. तर तुम्ही बघत असाल की आपल्याकडे 5 HPचे कॉमेट इंजिन मध्ये मशीन त्यांनी खरेदी केलेले आहे. त्यांनी त्यांच्यासोबत त्या मशीन सोबत फवारणी यंत्र सुद्धा अटॅच करून घेतलेलं आहे. तुम्ही बाकीचे अवजार बघत असाल, जसं की रेझर, मोगडा, कोळपणी यंत्र, असं सारा सेट त्यांनी घेतलेला आहे. फक्त पेरणी यंत्र घेतलेले नाही. तर त्या शेतकऱ्याची माहिती आपण तुम्हाला देतो. त्यांचं नाव, गाव ते तुम्हाला सांगते. बोला.
मी सुरडी थोट, तालुका बीड, जिल्हा बीड या गावावरून आलो. ही मी मोबाईलवर यांचा व्हिडिओ पाहिला होता. व्हिडिओ पाहिल्यानंतर मी त्यांना फोन लावला आणि मला एक ही माहिती द्या म्हणलं, तुम्ही मला हे अवजार घ्यायचंय. मला खरं ते कोळपी यंत्र कोळपणी यंत्र न्यायचं होतं आणि मला मला एक अडचण होती, STP फवारा साधा घ्यायचा होता. परत ते कोळपणी यंत्रावर फिट करण्यासाठी STP फवारा मी इथं आलो. आणि नंतर इथं आल्यावर थोडीशी माहिती त्यानं दिल्यानंतर मला हे यंत्र आवडलं की माझ्या शेतात वखर बी चालतंय, मोगडा, रेझर आणि फवारणी यंत्र, बाकी सगळं व्यवस्थित वाटलं. मग त्याने मला थोडी चांगली माहिती दिल्याबद्दल मला हे यंत्र घ्यायला आवडलं आणि मी त्यांच्याकडून यंत्र घेतलं. तर मी असं कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यामुळं हे आमचे मित्र शिवनी पिशाचे राजाभाऊ खेडेकर, हे आमचे मित्र गावाकडले मुकदमते कारखान्याचे, हे माझ्या सोबत सोबत असतात. आमचे पाहुणे इथले खैरवचे त्यांचं नाव ते एकनाथ गरड, एकनाथ गरड म्हणजे त्यांच्या घ्या आणि त्यांची माहिती घेऊन नंतर मग ह्यांना त्यांच्या सल्ल्यानं काही, ह्यांच्या सल्ल्यानं काही मग यंत्र घेतलं मी.
गरड,
आणि आता हे गावाकडे न्यायचंय आणि ट्राय करायचं आहे. हे जर ट्राय केला, गावाकडे चांगलं वाटलं, आता मला तर चांगलं वाटलंय, व्यवस्थित जर चाललं तर नंतर मग आणखीन येते ना आमचे शेतकरी, आमचे भरपूर शेतकरी असे फळबागावाले आहेत, सोयाबीन पीक पेरणारे आहेत. आमच्याकडे सरासरी याचा वापर कोणी केलेला नाही आणि STP तर लगेच नाही आमच्या इकडं. आता STP हे चांगला वाटला तर नंतर आमचे शेतकरी येऊन माझ्या सल्ल्यानं, ह्यांच्या सल्ल्यानं घेऊन घेऊन जातील. काय एवढंच बोलायचं होतं. आणि आता यंत्र घेऊन जायचंय, वापर करायचा आहे. नंतर जे चांगलं वाटलं तर शेतकरी येतील बाकीचे.
चालतं शेतकरी मित्रांनो, आपण आपण शेतकरी ॲग्रो मध्ये आलात, आपले सरचे स्वागत आहे.
हो. हो.
मशीन आपण खरेदी केलं, हे आपल्याला कसे वाटणार, काय वाटणार, आपण आपल्या कॉन्टॅक्ट माध्यमातून सांगा.
हा, तुम्हाला व्हिडिओ पाठवू, नंतर व्हिडिओ बी पाठवून शेतकऱ्याची बी भेट, शेतकरी घेऊन भेट देऊ तुम्हाला.
चालतं. चालतं, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
हा, धन्यवाद.